गोसेवाडी येथे शिवारात बिबट्याच्या गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. नागपूर जिल्ह्यातील खापरखेडा येथील दिनांक एकोणीस मंगळवार रोजी गोसेवाडी शिवारात बिबट्यांच्या गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शुभम खोरगडे राहणार गोसेवाडी यांनी रविवारी रात्री अकरा वाजताच्या सुमारास बिबट्याला प्रत्यक्ष बघितले आहे. या बिबट्याची बातमी गावात सर्वत्र पसरल्याने शेतकरी व मजूर शेतात कामाला जाण्यासाठी धजावत नाहीत. तसेच त्या बिबट्यापासून सावध राहण्यासाठी वन विभाग अधिकाऱ्यांनी नागरिकांनाच सल्ले देणे सुरू केले आहेत. यात रात्री एकटे शेतात जाऊ नये, गुरांना सुरक्षित व बंदिस्त गोठ्यांमध्ये बांधावे, बिबट दिसल्यास वनविभाग कर्मचाऱ्यांना कळवावे, गावात अफवा पसरवू नये, प्रत्येकाने सावधगिरी बाळगावी, बिबट माणसांच्या संपर्क टाळतो, तो घाबरून पळाल्यास धोकादायक ठरू शकतो या सल्ल्याचा समावेश आहे. हा बिबट गुरांसह कुत्र्यांची शिकार करण्याची शक्यता बळावली आहे. त्यामुळे नागरिकांनी या बिबट्यांची माहिती वनविभाग अधिकारी यांना द्यावी. त्याचबरोबर झाडाआड दबा धरून असलेल्या बिबट्यांचे मोबाईलमध्ये चित्रीकरणही केले आहे. तसेच त्या क्षेत्रातले वन अधिकारी यांनी तातडीने लक्ष देऊन त्या बिबट्याला योग्य ते बंदोबस्त करण्याची मागणी गावकरी नागरिकांनी केलेली आहे. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.